नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितम शाह, संचालक पुणे, स्वागत करीत आहे. आज चार जानेवारी नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे, ती शेअर करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. मी प्रत्येक व्हिडिओ सांगितलं आहे की दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस ह्या साली काय झालं हा आता इतिहास झालेला आहे, तो भूतकाळ आहे. आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस साली काय होणार हा भविष्यकाळ आहे. ह्यामध्ये तुम्ही न पडता आज आपण दोन हजार पंचवीस नीट ई जी दोन हजार पंचवीस आपण जी देणार आहे त्यावर आपण लक्ष केंद्रित करूयात. जे दोन हजार चोवीसमध्ये जो काही मागच्या आपण पाच दोन तीन महिन्यामध्ये जो थोडंसं कालवा झाला, डिस्प्यूट झाले, स्टुडंटला तीन तीन प्रकारच्या मार्कशीट्स मिळाल्या, ह्यासाठी भारत सरकारला जी नीट नेट ही संस्था आहे ही सगळी परीक्षा कंडक्ट करते, यांनी एक कमिटी निर्माण केली होती आणि तो कमिटीचा अहवाल सादर झालेला आहे. एक भारतातील लिडिंग न्यूजपेपर आहे, त्यामध्ये त्यावर आर्टिकल आले. त्याच्या अनुषंगाने येणारी दोन हजार पंचवीसची नीटची एक्झाम ते दोन पार्टमध्ये व्हायची शक्यता आहे. पहिला पार्ट हा प्री असणार आहे आणि ते दुसरा पार्ट हा मेन्स असणार आहे. जशी इंजिनिअरिंगला प्री आणि मेन्स असते त्याचप्रमाणे यावेळेस नीटची एक्झामसुद्धा दोन भागामध्ये व्हायची दाट शक्यता आहे. ज्यामध्ये प्रीमध्ये जी मुलं बसतील त्यांना एक क्रायटेरिया देऊन ते क्वालिफाय केले जातील व जे मुलं क्वालिफाय होतील तेच मेन्समध्ये जातील. अशा पद्धतीचा एक्झाम व्हायची दाट शक्यता आहे. पण ह्या गोष्टीसाठी अजून बराच वेळ आहे, आपल्याकडे तीन महिन्याचा वेळ आहे. सरकार आणि ही कंडक्ट करणारी जी एजन्सी आहे तुमच्यावर कोणताही अन्याय होऊन देणार नाही, तुमच्यासाठी योग्य असा तो निर्णय घेणार आहे आणि त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती पण आधी देण्यात येणार आहे. अचानक कुठली गोष्ट तुमच्यासमोर अशी लादली जाणार नाही. त्यासाठी तुम्ही शांत चित्तानं आता विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं आणि पालकांनी त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्याकडनं अभ्यास करून घ्यावं, एवढंच तुम्ही लक्ष केंद्रित करा. जशा अपडेट्स येतील तसं मी तुम्हाला वारंवार द्यायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा चॅनल गरजूपर्यंत नक्की पोचवा, मग त्यांना कमीत कमी वेळेत न भीती दाखवता आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करायचा प्रयत्न करू. नमस्कार.